आणखीन एक कार्यक्रम मी तुम्हाला शब्द देते, हे रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण. त्याच्यामुळे आता पक्षफुटी काय झालं ह्याच्यात इतिहासात नका राहू, आपल्यावर खूप जबाबदारी आहे. शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी ही हा माझा तुम्हाला शब्द आहे, रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण. सेवा मायबाप जनतेची, सन्मान शेतकऱ्याचा, कष्ट करणाऱ्यांचा, महिलांचा आणि शेतकऱ्यांचा, आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा. आणखीन एक कार्यक्रम मी तुम्हाला शब्द देते, हे रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण, कारण सत्तेत आल्यावर आपण काय लोकांसाठी करणार. मी तुम्हाला सांगते, आपला पहिल्यांदा पहिला आपला जेव्हा मुख्यमंत्री होईल महाविकास आघाडीचा, ती पहिली सही महिलांसाठी अंगणवाडी सेविकेचे करेल, पण पहिला सही जो करेल चेकवर ती ह्या महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या, काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी ही हा माझा तुम्हाला शब्द आहे, रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण. त्यानंतर महिला सुरक्षितता.